नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. श्रीगोंदा येथील खांडगाव वडघुल ग्रामपंचायतचे उपसरपंच राम घोडके यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे की सन 2021ला मंजूर झालेले सदस्य रस्त्याचे काम जुलै 2023पर्यंत होत नाही. याला जबाबदार असणारे अधिकारी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम अहमदनगर, उपअभियंता डोंगरे व कनिष्ठ अभियंता वराळे यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तसेच सदर रस्त्याच्या एका बाजूला खडीचे ढिगारे टाकले आहेत व दुसऱ्या बाजूला साईड पट्टीवर काम चालू आहे. त्यामुळे या रोडवर अनेक अपघात झाले आहेत. तसेच वाहतूक व नागरिकांना जाण्यासाठी येण्यासाठी अडथळे येत असल्याचा आरोप आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आला.
तुझी क्रीम पाहिली मी.
ओके.
मी राम घोडके, सरपंच वडघुल, तालुका श्रीगोंदा तथा काँग्रेसचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून PWD प्रशासनाकडे आपण वेळोवेळी मांडवगण गटातील रस्त्याची दुरावस्था आणि रस्त्यात झालेल्या निकृष्ट दर्जाची जे रस्ते झालेत त्याला माननीय अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता तसेच डेप्युटी इंजिनियर यांना सतत पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर मी PWDचे मिनिस्टर आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांनाही भेटलो, परंतु कुठल्याही प्रकारची त्याच्याकडून पाहणी झाली नाही. आम्ही साधी ग्रामपंचायतच्या मार्फत आपण पाहणी करावी आणि ते निकृष्ट दर्जाचे झालेले त्या कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा त्यांनी सुधारण्यास सांगावे अशी ठिकाणी विनंती केली, परंतु PWDकडून कुठल्याही प्रकारची पाहणी होत नाही आणि निकृष्ट दर्जाचा रस्ते होतात. म्हणजे जनतेचे करोडो रुपये जे मांडवगण गटातील खर्च झालेले आहेत ते फक्त अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी आणि त्या PWDच्या सगळ्या इंजिनियरसाठी झालेले आहेत. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की वडघुल, निंबोडी, वडघुल आणि मांडवडे हा जो रस्ता चालू होता तो रस्ता फक्त आणि फक्त PWDच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे साहेब यांच्यामुळे थांबला गेलेला आहे. गेल्या 3 महिन्यापासून हा रस्ता आहे. आता मध्यंतरी आमची यात्रा होती, त्यांना विनंती केली की आपण हा रस्ता सुरळीत करावा. या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत, रस्त्याच्या मध्यभागी खडी पडलेले आहे, परंतु PWD खातं याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यावर कुठल्याही सूचना देऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला घेत नाही. कॉन्ट्रॅक्टर रस्ता करण्याची त्याची मनोमन इच्छा आहे, परंतु फक्त आणि फक्त PWDच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे यांच्यामुळे तो रस्ता थांबलेला आहे. तो रस्ता तात्काळ चालू करावा, अन्यथा जर चालू केला नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठे रास्ता रोको करण्यात येईल, याची आपण PWD खात्याने नोंद घ्यावी. आणि झालेले जे निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले आहेत, बांगार्डे असेल, खांडगाव असेल, दत्त मंदिर आणि खाकीबा देऊळगावपासून ते निकृष्ट दर्जाचे झालेले रस्त्याचे जे बिलं दिले आहेत ते घाईघाईने का दिले, हा एक आमच्या जनतेच्या वतीने प्रश्न आहे. आणि म्हणून मी PWDच्या प्रशासनाला आणि यांना एक इशारा देतो की आपण यावर जर विचार केला नाही आणि थांबलेले रस्ते जर तात्काळ सुरू केले नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वडघुल आणि खांडगावच्या वतीने एक मोठं जन आंदोलन रस्ता रोको आपल्या विरोधात करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. लवकरात लवकर ते रस्ते सुरू करावेत आणि त्या रस्त्याची जी वहिवाट आहे ग्रामस्थांसाठी वडघुल असेल, गुंडेगाव, कामठी यांना ते पूर्ववत खुले करून ते तात्काळ तात्काळ नागरिकांच्या सोयीसाठी खुले करण्यात यावे. या ठिकाणी अशी आम्ही एक PWD प्रशासनाला आपल्या वतीने प्रसारमाध्यमाच्या वतीने सूचना करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.